नमस्कार मंडळी, मी किशोरी. आज मी तयार करणार आहे simala mirchichi bhaji. तर मी कुठल्या पद्धतीने simala mirchichi bhaji तयार करते तर ते बघूयात. तर त्यासाठी मी इथे 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, 2 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत आणि 3 simala mirchi घेतलेल्या आहेत. कारण आम्ही 2च व्यक्ती आहोत जेवण करणारे, तर त्यामुळे आम्हाला जेवढी भाजी लागते मी तेवढीच तयार करत आहे. तर तुमच्याकडे जास्त लोकं असतील, जास्त मेंबर असतील तर तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा ही भाजी तयार करू शकता. तर simala mirchiसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि अगदी बारीक बारीक मी चिरून घेतलेली आहे अशा प्रकारे. आणि ह्या simala मिरचीमध्ये ज्या बिया असतात त्या काढून घ्यायच्या आहेत पूर्णपणे. तर ह्या भाजीमध्ये मी एक टोमॅटो घालत आहे, तर टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि कोथिंबीर. तर भाज्या जेवढ्या मी घेतलेल्या आहेत त्या सगळ्या अशा प्रकारे उभ्या आडव्या चिरून घ्यायच्या अगदी बारीक. मला ह्या पद्धतीचीच simala mirchichi bhaji खूप आवडते, तर मी त्याच पद्धतीने तयार करत आहे. तुम्हाला कुठल्या प्रकारची भाजी आवडते simala मिरचीची तर मला कमेंटमध्ये नक्की सांगाल. तर सर्व साहित्य जे आहे ते छान चिरून घेतलेलं आहे. आता भाजीची तयारी करायची आहे, भाजी फोडणी घालूयात. तर एक कढई ठेवून घेतलेली आहे मी गॅसवर आणि त्यामध्ये मी तेल घालून घेतलं आहे. साधारण एक मोठा चम्मच मी तेल घातलेलं आहे. तेल छानपैकी गरम झालं आहे तर त्यामध्ये जिरं मोहरी घालून घेतलं आहे आणि जिरं मोहरी जे आहे ते मी एकाच डब्यामध्ये एकत्र ठेवत असते. जिरं मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा, हिरवी मिरची आणि simala मिरचीसुद्धा मी घालून घेतली आहे. कांद्यासोबतच जर simala mirchi घालून घेतली तर ती लवकर शिजते आणि भाजीसुद्धा जी आहे ती एकदम झटपट तयार होते, फार वेळ लागत नाही भाजी व्हायला. तर झाकण ठेवून मी मंद आचेवर 5 मिनिटं भाजी ही जी आहे ती शिजू दिलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, तर ही जी भाजी आहे ती जवळजवळ 70% शिजलेली आहे. आता ह्यामध्ये मसाले घालून घेत आहे. तर हळद घालून घेतली, चवीनुसार थोडं तिखट घातलेलं आहे आणि धणे जिरे पावडर घालून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं. सर्व मसाले जे आहेत ते घालून घेतल्यानंतर छानपैकी परतून घ्यायचे आहेत, कारण तिखट आणि हळद जे असते ते कच्चं असते, तर ते छान परतून घ्यायचे आहे, म्हणजे शिजले जातात तिखट आणि हळद. तर मसाले जे आहेत ते छान परतून घेतले आहे, शिजवून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये मी हा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालून घेते आणि टोमॅटो घालूनसुद्धा छान परतून घ्यायचा आहे.
तर एकदम झटपट ही भाजी तयार होते, खूप वेळ लागत नाही आणि एकदम सोपी आणि खूप टेस्टी अशी ही भाजी लागते ह्या पद्धतीची जर केली तर. तर शेवटी मी ह्यामध्ये आता शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे आणि हे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे. तर अगदी शेवटी शेवटी शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि झाकण ठेवून अगदी 2 मिनटं वाफ येऊ द्यायची. त्यावर हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची, म्हणजे आपली simala mirchichi bhaji तयार आहे. तर आजची ही सिमला मिरचीच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे तर मला कमेंटमध्ये सांगा आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.